अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय काळेश्वरी. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, विष्णू सहस्रनाम ऐकल्याने घरामध्ये काय चमत्कार होतात? आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते, शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूंना विश्वाचा संचालक म्हणून मानले जाते. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते. आपले संगोपन करणाऱ्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते. असे मानले जाते की विष्णू सहस्रनामाचे नियमित पठण करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते, लाखो दुःख दूर होतात. परंतु विष्णू सहस्रनामाचे पठण करणे अनेक नियम देखील आहेत आणि ते ध्यानात ठेवून पाठ केलाच पाहिजे, जेणेकरून भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. भगवान विष्णूंना प्रसन्न प्रसन्न होतात. विष्णू सहस्रनाम हे एक प्राचीन स्तोत्र आहे, ज्याच्या शब्दात अर्थ भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा आहे. विष्णू सहस्रनाम हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे. सूर्योदयाच्या वेळी पठण करावे. विष्णू सहस्रनाम पाठ तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही नियमितपणे करू शकता, परंतु सूर्योदयाच्या वेळी वाचन करणे किंवा ऐकणे अतिशय उत्तम आहे असे मानले जाते. त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पठण करताना नेहमी स्वच्छ शरीर व मनाने सूर्योदयाच्या वेळ निवडावी. विष्णूंना माता लक्ष्मीचे आवाहन करताना पूर्ण भक्तिभावाने पठण सुरू करावे आणि सूर्योदयाच्या वेळी यांचे पठण किंवा श्रवण केल्यास घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूंची कृपा कायम राहते. विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने संकटे आपल्यापासून दूर पळतात. एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो. त्या व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सोबत भाग्य प्राप्त होते. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर हे फक्त गुरुवारी वाचा किंवा ऐका. असं केल्यास तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने मन शांती होते आणि आपली लक्ष केंद्रित होते. भगवान विष्णूंच्या प्रत्येक नामाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढते. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने भगवान श्रीहरींची कृपा लाभते आणि सर्व कामे सहज होतात. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने भक्तिभावाने मनपूर्वक पठण केल्याने भक्तांना अपार लाभ मिळतात. विष्णू सहस्रनाम जपण्याचे काही नियम देखील आहेत. विष्णू सहस्रनामाचा जप करण्यासाठी प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणे आणि त्याचा अंतर्भाव करणे. विष्णू सहस्रनाम दिवसाच्या कोणत्याही वेळी तुम्ही पठण करू शकता किंवा मग पहाटे करू शकता. ब्रह्ममुहूर्तावरच्या दरम्यान किंवा सूर्योदयाच्या सुमारे 1.5 तास आधी पवित्र स्तोत्राचे उच्चारण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अधिक मासात विशेष फलदायी आहे. या स्तोत्राचे पठण केल्यास अधिक मासामध्ये याचे अनंत पटीने पुण्य मिळते. दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले किंवा ऐकले तर सर्व पितरांना सद्गती मिळते. नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्रनाम 6 महिने म्हटले किंवा ऐकले तर सर्व प्रारब्ध नष्ट होतात व इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच भक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. 15,000 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले किंवा ऐकले तर एक विष्णू याग केल्याचे पुण्य मिळते, असे श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिलेले आहेत. एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूंपुढे राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण, फक्त नृसिंह नको, तुपाचा दिवा लावून उदबत्ती लावून विष्णू सहस्रनामाचे 12 पाठ 12 एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. 40 दिवसांच्या रोज 12 वेळा नियमित पठण केल्याने अवश्य गोष्टी शक्य होतात. सहस्रनामांची अर्चना अथवा तूप किंवा तूप लावलेल्या तिळाने विष्णू सहस्रनामाचे हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. बालकृष्ण तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांना चावून खायला द्यावी, त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. वास्तुदोष जाण्याकरता रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारी करावी. तुपाचा दिवा व उदबत्ती लावावी. बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल अशा व्यक्तींनी रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्रनामाचे पठण ऐकावे. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने त्यांच्या सर्व व्याधी नष्ट होऊन शरीरभोग एक सुरक्षित कवच उभे राहते. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचे पठण करतो त्याचे सर्व ऐहिक नाहीसे होते व त्याला छळणाऱ्यांच्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. विष्णू सहस्रनामाचे कोणत्याही प्रकारचे अनुष्ठान करायचे असेल तर त्यासाठी रुद्रशाप विमोचन विधी करणे आवश्यक असते. परंतु जर ते शक्य नसेल तर त्याच्याऐवजी विष्णू सहस्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. विष्णू सहस्रनामाची फलश्रुती असे म्हटले आहे की या स्तोत्राचे पठण केले की त्यांनी दिली. विष्णू सहस्रनामाची फलश्रुतीत असे म्हटले आहे की या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिली पाहिजे अशा सर्व दाने दिली आहेत आणि केली पाहिजे अशा सर्व देवतांची पूजा केली आहे. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूंचे ध्यान करतो, जो विष्णू सहस्रनामाचे पठण करतो त्याच्या शतकोटी कल्पनांमध्ये साचलेले पातक हळूहळू नष्ट होतात. शिवालयात तुळशी वनात बसून रोज विष्णू सहस्रनामाचे पठण करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचे फळ प्राप्त होते आणि त्याला मोक्ष देखील प्राप्त होतो, असे चक्रपाणीचे वचन आहे. श्री विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचे रोग नाहीसे होतात. आपल्याला कुठलेही कामासाठी घरातून जर बाहेर पडायचे असेल तर त्यावेळी फक्त उंबरठ्याच्या बाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. आपले प्रत्येक कार्य सिद्धीस जाते. विष्णू सहस्रनामाचे नियमित पठण केल्याने आर्थिक समस्या तर दूर होतात आणि पैसे कमवण्याचा मार्ग मोकळा होतो. विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने मन शांती राहतात. घरामध्ये निसंतान झालेल्या लोकांनी दररोज विष्णू सहस्रनामाचे एकदा पठण करावे, यामुळे त्यांना अनुभव लवकर येईल. विष्णू सहस्रनाम पठणाचे फायदे व धार्मिक लाभ. घरामध्ये पवित्र वातावरण निर्माण होते. वास्तुदोष, पितृदोष, ग्रहबाधा यापासून मुक्ती मिळते. मानसिक लाभ. मन शांत राहते, एकाग्रता वाढते, चिंतेपासून आणि नैराश्यापासून आराम मिळतो. आध्यात्मिक लाभ. भगवंताची कृपा सतत आपल्यावर राहते, पुण्य प्राप्त होते आणि मोक्षाची वाट सुकर होते. कौटुंबिक व आर्थिक लाभ. घर शांती, समृद्धी आणि आरोग्य नांदते. आर्थिक अडचण दूर होतात. नवस पूर्तता आणि संतती प्राप्ती यासाठी उपयोगी. विष्णू सहस्रनामाचे आणखी फायदे व रहस्य. 1. मानसिक शांती व ध्यानासाठी प्रभावी. विष्णू सहस्रनामातील प्रत्येक नाव उच्चारताना ध्वनी कंपन निर्माण होतात. ही कंपने मेंदूच्या शांत अवस्थेला पोहोचवतात. ध्यान, मेडिटेशन, योगा साधना यासाठी उत्कृष्ट पूरक आहे. 2. गुरु शिष्य परंपरेचा भाग. अनेक आध्यात्मिक गुरु विष्णू सहस्रनामाचा जप आपल्याला शिष्यांना साधना प्रक्रियेत महत्त्वाचा भाग म्हणून शिकवतात. हे दिव्य ज्ञान आणि सद्गुणांचा साठा मानले जाते. 3. ग्रहबाधा व कुंडलीत दोषांवर उपाय. शनी, राहू, केतू त्रासांपासून सुटका मिळवण्यासाठी विष्णू सहस्रनाम उत्तम उपाय आहे. पितृ, कालसर्पदोष, चंद्रदोष यांसाठी हे एक प्रभावी पाठ मानला जातो. विशिष्ट प्रकारचे अनुष्ठान 1. तूप हवन व सहस्रनाम. सहस्रनाम वाचून तुपाचे हवन केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. 2. जल अभिषेक. विष्णू सहस्रनाम. विष्णूंच्या मूर्तीवर पवित्र जल अर्पण करत सहस्रनाम म्हटल्यास तीर्थस्थानांसारखे पुण्य मिळते. 3. बाळकृष्ण अर्चन. मुलांसाठी. मुलांनी जप करणे उच्चार सुधारणा, बुद्धिविकास, आत्मविश्वास. गृहस्थानासाठी विष्णू सहस्रनामाचे विशेष उपयोग. संततीप्राप्ती. निसंतान दाम्पत्यांनी दररोज एक वेळा जप करावा. आरोग्य रक्षण. घरात आजारी व्यक्तीजवळ वाचल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते. धंदा, नोकरी, यश. गुरुवारी नियमित वाचन किंवा पठण केल्यास लक्ष्मी कृपा प्राप्त होते. शांतता आणि समाधान. कुटुंबात वाद, अशांती असल्यास सकाळ आणि संध्याकाळी वाचन किंवा श्रवण करावा. विष्णू सहस्रनाम आध्यात्मिक गूढ माहिती. 1. सहस्रनाम हे मंत्रयोग आहे. विष्णू सहस्रनाम हे मंत्रध्यान आणि साधना यांचे एक संयुक्त रूप आहे. यातील प्रत्येक नाव एक विशिष्ट ऊर्जा कंपन आहे. जसे की श्रीधर मनाला शांत करतो, वैकुंठ आत्म्याला उच्च लोकात नेतो, दामोदर कर्मबंधन तोडतो. 2. श्री विष्णूंचे नामस्मरण आणि चित्तशुद्धी. जेव्हा तुम्ही सहस्रनामाचा उच्चार करता तेव्हा चित्तशुद्धी घडते. मनातून रोग, द्वेष, चिंता यांचे उच्चाटन होते. यामुळे तुम्ही अध्यात्माच्या ध्यान, समाधी अवस्थेकडील वाटचाल करता. विष्णू सहस्रनामातील काही गुप्त नामांचे रहस्य. नामगुप्त अर्थ. जगन्नाथ, जो सर्व ब्रह्मांडांचा स्वामी आहे. नारायण, नर म्हणजे जीव, आयन म्हणजे निवास, सर्व जीव ज्याच्यात वास करतात. कृष्ण, आकर्षणाचा परमस्तोत्र, सर्वांना आकर्षित करण्याचा. वासुदेव, संपूर्ण विश्वाचा व्यापक असलेला परमेश्वर. रात्रीच्या वेळी जपाचे फायदे. बऱ्याच जणांना वाटते की फक्त सकाळी जप करावा, पण रात्री जप अधिक गूढ फळ देतात. विशेष एकादशीच्या दिवशी रात्री, गुरुपौर्णिमा, कृष्ण जन्माष्टमी, रामनवमी, चंद्रग्रहणाच्या वेळी मंत्रजप अत्यंत प्रभावशाली असतो. विष्णू सहस्रनाम जपण्यासाठी पवित्र वास्तू व सजावट. वास्तुमहत्व. तुळशीपत्र विष्णू अत्यंत प्रिय मानतात. शंख चैतन्य निर्माण करतो. तांब्याचा कलश सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. घंटा, घंटी वाईट शक्तींना दूर ठेवतात. पंचामृताचा म्हणून वापरल्यास आध्यात्मिक उन्नती. सहस्रनाम जपाने विशेष संकल्प विधी दैनंदिन वापरासाठी.
सकाळी 6 वाजता एक वेळ वाचा किंवा ऐका. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर एक वेळ वाचन करा किंवा ऐका. विशिष्ट फलासाठी संकल्प जप. संकल्प पाठाची संख्या, कालावधी. संतानप्राप्तीसाठी दिवसातून एक वेळा 108 दिवस. आर्थिक समृद्धीसाठी दिवसातून 3 वेळा 40 दिवस. मानसिक शांती फक्त गुरुवारी एक वेळा सलग 12 गुरुवार. वास्तुदोष निवारणास रोज 3 वेळा 7 दिवस. विष्णू सहस्रनाम जप करताना होणारे अनुभव. डोळे बंद करता करता प्रकाश जाणवेल. शरीराच्या भोवती थंड किंवा उष्ण लहरी जप करतात. डोळ्यातून अश्रू येतात. ही शुद्ध अंतःकरणाची लक्षणे. स्वप्नात भगवंतांचे दर्शन होणे. विष्णू सहस्रनाम अद्वितीय आध्यात्मिक शास्त्र. विष्णू सहस्रनाम हे केवळ एक स्तोत्र नसून अग्नी, मंत्र, तंत्र, ध्यान, योगा व वेद यांचा एक अद्वितीय संयोग आहे. म्हणून यामध्ये हजारो वर्षांपासून संचलित ज्ञान दडलेले आहे. विष्णू सहस्रनामाची अंतरंग माहिती. 1. 1000 नावांमध्ये पंचतत्वांची संतुलना. यातील नावांमधून पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या पंचतत्वांच्या संतुलन साधले जाते. यामुळे घरातील वातावरण आध्यात्मिकदृष्ट्या संतुलित होते. 2. दशावतारात सिद्धांतासाठी संबंधित विष्णूंच्या 10 अवतारांची ऊर्जा यामध्ये समाविष्ट आहे. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कल्की या प्रत्येक अवताराशी संबंधित काही नावे जपल्यास त्या विशिष्ट शक्तींचे वरदान प्राप्त होते. तांत्रिक उपाय. विष्णू सहस्रनाम. तुळशी व विष्णू सहस्रनाम. दर गुरुवारी तुळशीसमोर दिवा लावून सहस्रनाम वाचा किंवा ऐका. पानांवर गंगाजल शिंपडा व ते अर्पण करा. 2. तांब्याच्या प्लेटमध्ये मंत्रलेखन. शुद्ध तांब्याच्या ताटात ओम नमो भगवते वासुदेवा हे मंत्र सहस्रनाम जप करताना लिखित करा. पाण्याने किंवा कुंकवाने घराच्या देवघरात ठेवा. घरात चैतन्य वाढते. 3. शंखध्वनीसह जप. सहस्रनाम सुरू करताना आणि संपवताना शंखध्वनी करा. तो नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय काळेश्वरी.